हा?
बोलू नका बेटा, बोलू नका. आज मी तुम्हाला एका लोभी राजाची कथा सांगणार आहे आणि ही कथा प्रत्येकाने ऐकावी अशा प्रकारचीच ही बोध कथा आहे. पुरातन काळी फार मोठ्या प्रमाणावर गाजलेली ही कथा आहे. एका गावामध्ये एक राजा होता. पूर्वीच्या काळामध्ये मोठमोठ्या गावामध्ये एक एक राजे असायचे. गावाला एक राजा, अशाच प्रकारचा एक राजा होता एका गावचा आणि तो फार क्रूर होता. अतिशय क्रूर वृत्तीचा होता, फार महत्वाकांक्षी, महत्वाकांक्षी, लोभी, क्रोधी. जे लोक षडविकाराच्या आहारी गेलेले असतात, असे लोक परोपकारी नसतात. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी ते कोणत्याही टोकाला गेलेले असतात. म्हणून बंधू भगिनीनो, ही बोध कथा अतिशय महत्वाची आहे, तुम्ही शेअर करा. आणि तो राजा एके दिवशी विचार केला, मी फार लहान आहे, मला चक्रवर्ती राजा व्हायचे आहे, संपूर्ण जगावर माझे राज्य असेल तर मला फार बरे वाटेल, माझ्याकडे भले मोठे सैन्य दळ असायला पाहिजे आणि विश्वातील सर्व राजे माझे मांडलिक असायला पाहिजे.
पहा, मनुष्य एकदा लोभाच्या मागे धावत सुटला की त्याला दया, माया हे काही कळत नसते. दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती म्हणतात ना. पण लोभी आणि स्वार्थी माणसाच्या अंतःकरणामध्ये दया नसतेच. आणि तो राजा अतिशय क्रूर वृत्तीचा होता. सर्वांनी चॅनलला लाईक करून सपोर्ट करा प्लीज. तुम्हाला नम्र विनंती आहे. ही बोध कथा अतिशय महत्त्वाची आहे. त्या राजाला चक्रवर्ती राजा व्हायची फार मोठी इच्छा होती आणि एके दिवशी प्रधानाला बोलावून घेतला राजाने. म्हटला, हे प्रधानजी, मला जगावर राज्य करायचे आहे. मला गावापुरतेच राज्य नको आहे. शक्तिशाली राजा, बलशाली राजा आणि सर्वात श्रीमंत राजा, चक्रवर्ती राजा हे व्हायला मी व्हावं म्हणत आहे आणि यासाठी काय करायला पाहिजे? प्रधानजी, तुम्हाला 2 दिवसाची मुदत देतो आणि या 2 दिवसामध्ये मला काहीतरी चांगला सल्ला सांगा तुम्ही, नाहीतर तुम्हाला फासावर दिली जाईल. तुम्हाला फाशीची शिक्षा मी सुनावतो. जर तुम्हाला फाशी नको असेल तर मला चांगला सल्ला तुम्ही 2 दिवसामध्ये द्यायला पाहिजे. अशा प्रकारची धमकी राजाने आपल्या प्रधानजीला दिले. दिल्यानंतर प्रधानजी सुद्धा कपटीच होता. सारख्याला वारक भेट आणि मनाची हौस फिट असं म्हणतात ना, मराठीमध्ये मन आहे. राजासारखाच प्रधानजी होता. 2 दिवस सुट्टी मिळाली. सतत विचार करू लागला, काय केल्यानंतर राजा श्रीमंत होईल, माझ्या कोणत्या सल्ल्याने, कोणत्या विचाराने राजा श्रीमंत होईल, चक्रवर्ती राजा होईल, या गोष्टीवर सतत तो विचार करू लागला, विचार मंथन करू लागला, चिंतन करू लागला. दुसरे जे मंत्री होते जे पंडित लोक होते, अशा लोकांचा सुद्धा सल्ला प्रधानजी घेऊ लागले. एक दिवस गेले, विचार काही सापडेना. प्रधानजी विचार करू लागला, आता मला काही राजा फासावर दिल्याशिवाय ठेवणार नाही, कारण सल्ला विचार सूचनासे झाले. विचार महत्वाचे आहेत. जर मनुष्याला प्रगतीपथावर जायचे असेल तर विचाराशिवाय मनुष्याची प्रगती होऊ शकणार नाही. काही मार्ग सापडेना कुणाला? प्रधानजीला. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एक विचार सुचला कुणाला? प्रधानजीला. आणि या विचारामुळे राजा श्रीमंत होणार होता, चक्रवर्ती होणार होता. आणि चक्क प्रधानजीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. हा, ही जी आयडिया आहे, हा जो माझा सल्ला आहे आणि या सल्ल्याने आमचे राजे जगावर राज्य करतील, चक्रवर्ती होतील, श्रीमंत होतील, बलशाली धनशाली होतील, धनवान होतील. अशा प्रकारचा विचार करून प्रधानजी राजाकडे दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी गेले. हे राजन, मला एक फार मोठी युक्ती किंवा विचार सापडलेला आहे आणि मी तुम्हाला सांगतो आणि या विचाराने मला वाटते की तुम्ही जगावर राज्य कराल, तुम्ही चक्रवर्ती राजे व्हाल, अशी माझी अपेक्षा आहे. असं म्हटल्यानंतर राजाचं मन चंचल होतं. प्रधानजी लवकर सांगा, मला श्रीमंत व्हायचे आहे, जगावर राज्य करायचे आहे, चक्रवर्ती सम्राट बनायचे आहे. तुम्ही लवकर मला आयडिया सांगा, लवकर सल्ला सांगा आणि तुमचा सत्कार करण्यात येईल. अशा प्रकारे राजा प्रधानजीला म्हटल्यानंतर प्रधानजी सांगू लागले राजाला, हे राजन, तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी एकच विचार माझ्याकडे आहे आणि तो अतिशय सोपा आहे आणि यामुळे तुम्ही श्रीमंत होणार म्हणजे होणार 100%. आणि मी हे तुम्हाला लिहून देतो.
मग राजाने विचारले, काय तुमचा कोणता सल्ला आहे हे मला लवकर कळवा. मग प्रधानजी सांगितले, तुमची जी प्रजा आहे आणि या प्रजेवर तुम्ही 10 हे दुपटीने कर्ज म्हणजे सॉरी दुपटीने टॅक्स वाढवा, कर वाढवा, म्हणजे तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येईल, संपत्ती वाढेल आणि या संपत्तीच्या बळावर तुम्ही सैन्य जमवाल आणि सैन्याच्या बळावर तुम्ही जगावर राज्य करण्यासाठी बलशाली व्हाल. हे विचार ऐकल्यानंतर राजा टाळी वाजवू लागला. राजाला फार मोठा आनंद झाला. प्रधानजीच्या गळ्याला मिठी मारली. प्रधानजी, तुमच्यासारखा हुशार आणि चाणाक्ष व्यक्ती आमच्या राज्यामध्ये कोणी नाही. लागले प्रधानजीचा सत्कार राजाने केले. मग दुसऱ्याच दिवशी कामाला लागले. गावोगावी डांगोरी दिले की आजच्यापासून सगळ्याच वस्तूवर जे जे राजाचे कर होते ते कर दुप्पट झालेले आहेत आजच्या दिवसापासून, आणि ते तुम्ही भरायलाच पाहिजे. अशा प्रकारची दौंडी प्रत्येक गावामध्ये राजांनी दिली. प्रजा अगोदरच दुष्काळामुळे दारिद्र्यामध्ये पिचत होती. कुणाला अन्न मिळत नव्हतं, कुणाला पाणी मिळत नव्हतं, कपडा लत्ता, कुणाला घरं नव्हते. गरीब जनता, दारिद्र्याने पिचलेली जनता अगोदरच 1% कर होता राजाचा, तेच भरण्यासाठी प्रजेच्या नाकी नऊ येत होते. अशाही परिस्थितीमध्ये राजाने डबल कर वाढविले. सगळी प्रजा दुःखामध्ये बुडाली. नाईलाज होता प्रजेचा. राजा बोले दल हले, प्रजा बोले दाढी न हले म्हणतात ना. जीवन जगायचं होतं प्रजेला आणि यथा राजा तथा प्रजा म्हणतात ना, तशा पद्धतीने दुप्पट कर्ज हे टॅक्स भरू लागले. राजाची तिजोरी वरचेवर भरू लागली आणि त्या तिजोरीतल्या संपत्तीवर हा राजा सैन्य जमा केला. इतर देशाच्या राजावर आक्रमण करू लागला. एक एक राज्य काबीज करू लागला. इकडे संपत्तीने तिजोरी भरू लागली. आणि असं होता होता संपूर्ण जगावर या राजाचं राज्य आलं. राजा चक्रवर्ती बनला, सम्राट बनला, बलशाली बनला. कित्येक राजे मांडलिक झाले. आता राजा तर चक्रवर्ती झाला, श्रीमंत झाला, बलशाली झाला आणि बरेच राजे लोक मांडलिक झाले. म्हणजे खंडणी द्यायचे कोणाला? ह्या राजाला. आणि ही संपत्ती, कराची संपत्ती भरपूर झाली. खजिना अपुरा पडू लागला संपत्ती भरण्यासाठी. प्रधानजी आणि राजे या दोघांनी काय केले, विचार केले, आपल्या संपत्ती साठवण्यासाठी, आपल्या राजाची संपत्ती साठवण्यासाठी तिजोरी अपुरी पडत आहे. आता दुसरीकडे कुठेतरी गुप्त तिजोरी बांधून आणि त्यामध्ये संपत्ती साठवायला पाहिजे. हिरे, माणिक, मोती, सोन्याच्या नाणे, चांदीच्या नाणे, जड जवाहीर, असा विचार दोघांनीच केले. कोण कोण? प्रधानजी आणि राजे. बरं का. जंगलामध्ये दूर निर्जन, ज्या ठिकाणी मनुष्य वस्ती नाही, जंगलामध्ये ज्या ठिकाणी क्रूर स्वापदे, मोठमोठे अजगर, वाघ म्हणा.